आजी, नाव काय तुमचं?
नाव सांग.
चंद्राबाई.
पूर्ण सांग.
संपूर्ण नाव सांगा.
चंद्राबाबू खिलारे.
ब आता वय किती आहे तुमचं?
ऐंशी सांग.
वय आता काय सांगू,
ऐंशी.
पंच्याऐंशी सांग की.
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी आहे का वय?
होय होय.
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 हाय.
मला कळत नाही.
तू
अरे पण ऐंशी
ऐ ऐंशी पंच्याऐंशी.
सांग की.
सांग की, ऐंशी वय सांग की.
मग पंच्याऐंशी.
तू सांग. हा.
पंच्याऐंशी. हां. हे जे ड्रॉप दिलता तुम्हाला, बी ॲसिड नावाचा ड्रॉप, ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला काय फायदा झाला?
हां हां. काय फक्त खोकायला आलं नाही,
बर.
उलट्या.
दम लागला नाही.
आणि उलट्या होते त्या थांबल्या त्या.
दम लागला नाही. उलटी?
आणि उलटी थांबली.
तुम्हाला पित्ताचा त्रास होता का?
आणि जळा जळा करायचं सारखं पिताना.
किती वर्ष जळजळा करत होतं तुम्हाला?
आता मग दोन तीन वर्ष करत होत.
तीन वर्ष तुम्हाला जळजळ करत होतं, छातीमध्ये जळजळ करायचं आणि उलटी व्हायची.
हां हां. उलटी व्हायची.
हे ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला?
काय नाही.
परत उलटी झाली का?
नाही झाली.
छातीमध्ये जळजळ करायचा होत होतं का?
नाही, छातीमध्ये नाही तर घशात बसल्यासारखं व्हायचं, उलटी करावं वाटायचं.
बर बर बर.
हां
हे ड्रॉप किती वेळा घेतला तुम्ही?
हे तीन वेळाच दिलाय.
फक्त तीन वेळाच.
हां.
तीन वेळाच दिलाय म्या.
फक्त मावशी किती वेळा दिला?
तीन वेळा दिला.
परत त्यांना छातीत जळजळ वगैरे काय केलं का?
काय नाही, काय नाही.
नका.
ते देऊ का म्हणजे मी म्हण नकोच म्हणलं, आता हाय बरं कशाला दे.
हा.
बरं, त्रास कमी झाला त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काही गरज वाटली नाही.
हां
तीनच वेळा डोस घेतलाय फक्त तुम्ही.
हां
एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घेतले तीनच वेळा.
कब्बर बी नाही, थोडं पाणी ओतत होती मी.
एक अर्धा कप,
हां.
हा हा.
अर्धा कप पाणी. मग तेव्हापासून तुम्हाला मळमळ, उलटी, छातीत जळजळ वगैरे काय काय नाही, एकदम ओके आहे ना?
काय नाही झालं. हा
तुम्हाला तसं वाटलं तर घ्या ते, एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घ्या.
हा.
हां,
मग तसंच म्हणलं तिला राहू दे, आणि शिल्लक आपला असावं म्हणलं.
बरं बरं, गरजेनुसार त्याचा वापर करा.
हां.
ठीक आहे. ही छातीत जळजळ करायला मी किती करायचं तुम्हाला?
लय जळजळ होत होती.
लय ते म्हणजे पाणी एका
जर जर म्हणजे ते उलट्याच व्हायच्या, अन्न खाल्लं का उलट्याच होणार.
आण खातच नव्हती तर.
बर बर
एका दिवशी चहा पिली तर ती चहा सुधून वकून टाकाय वाटायचा. पाणी पिली तरी ढेकरा, ती ढेकरा तेवढ्याच थोडं.
बर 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 बर
ढेकरा बी नाही ते येत आता.
बर. ढेकरा अगोदर येत होत्या का?
लय
येत होत्या.
हा, ती
बर बर.
लय लय.
ढेकराला लय.
आता नाही, आता बरं आहे ना?
अहो लय मोठा त्रास होता.
अहो आता नाही ते येत.
बर.
हा.
अहो लय मोठा त्रास होता.
आजींना कसा त्रास होता काय त्याचा?
आजीला ढेकरा येणे, परत पित्ताचा त्रास, जळजळ होणे आणि जेवणच करत नव्हती कसलंच.
बर बर बर.
पण ही ड्रॉप घेतल्यापासून आता एकदम व्यवस्थित.
हा बी ॲसिड जो ड्रॉप दिला आपण, ड्रॉप दिल्यापासून आजींना कसा आहे?
हा, एकदम ठणठणीत आहे.
टणटणीत आहे एकदम.
हा.
परत त्यांना तसं काय उलटी मळमळ वगैरे काय झालं का?
काय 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 त्रास नाही.
काय नाही. छाती जळजळ वगैरे?
जेवणच होत नव्हतं अगोदर, आता व्यवस्थित.
जेवणच करत नव्हते अगोदर.
हा हा, ती खाल्लं का पचतच नव्हतं.
बर बर बर.
हा, एक नंबर झाले आता.
आता बरं आहे ना?
एकदम बरं आहे.
ओके, ठीक आहे. गरज पडली तर तुम्ही ड्रॉप कंटिन्यू करा मग. हां, ओके.
हो हो, शंभर टक्के.
आणि घरामध्ये कोणालाही ॲसिडिटीचा त्रास जर वाटला तर ते घ्या मेडिसिन, काय अडचण नाही.
हा. होय होय, हा.
मला आहे बघा.
हां, ड्रॉप. मग पित्ता तुम्ही घ्या ना मग.
मग ती घे ना तू. तू
काय
हा मला.
पण घे.
करायचं, एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घ्या.
हा,
हां,
हा, तू पण घे, त्यानं काय होत
बरं.
ओके, ठीक आहे.
नाही, उलट त्रास कमीच होतो.
हा.